नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक अकरा बघा, शेजारील आकृतीत दिलेल्या माहितीवरून एईची लांबी काढा. पुस्तकात आपल्याला त्यांनी काय दिलेलं आहे, ए बी, बी सी आणि सी डी, त्यानंतर एफ डी आणि एफ ई ही मापं त्यांनी आपल्याला दिलेली आहेत. ही एईची लांबी त्यांनी आपल्याला विचारलेली आहे किती आहे. आता एईची लांबी जर आपल्याला काढायची असेल तर आपल्याला आधी काय करावे लागणार आहे की ह्या सगळ्या रेषांची आधी आपल्याला पूर्णपणे लांबी किती आहे ती आधी आपल्याला सगळी काढावी लागणार आहे. आता कसं झालेलं आहे, त्यांनी आपल्याला फक्त सी डी सांगितलं आहे. मग आता ही ए बी जर ही सी डी पुढे पर वाढवली तर ती ए बीला काय होणार आहे, समांतर होणार आहे. आणि ही बी सीला जर इथे ए के ही समांतर रेषा घेतली तर आपल्याला ही बी सी पंचवीस दिली आहे म्हणजे ही ए के पण किती असणार आहे, पंचवीस असणार आहे. आता बी सी आपलं ही ए बी त्यांनी किती सांगितली, तेवीस सांगितली आहे. मग ही सी के पण किती असणार आहे, तेवीस असणार आहे. मग आता त्यांनी एफ डी किती सांगितली आपल्याला, एकवीस. मग ही जर पुढे आपण ही पंचवीस धरली तर ही एफ डी काय आहे, या बी सीला समांतर आहे. मग ही एफ जर पुढे इथे वाढवली अशी ए बी ए बीपर्यंत तर ह्या एफ बिंदूपासून ह्या बिंदूपर्यंत जे अंतर आहे ते असणार आहे चार सेंटीमीटर. आणि म्हणजेच तसं समांतर पुढे हे ई जर ए ईपासून ह्या ई बिंदूपासून जर ह्या ए बी रेषेवरती हा एच बिंदू घेतला, म्हणजे ही ईपासून ही जर एच बिंदू घेतला तर इथे ही रेषा एच ई तयार होते. मग हिचं पण माप किती असणार आहे, चार, कारण चार सेंटीमीटर, कारण ही एफ आणि ही आपण समजा ओ धरू, ओ एफ ही जर रेषा आपण धरली तर ही ही समांतर कुणाला आहे, ह्या एच ईला आहे, म्हणून ही पण किती आली, चार आली. आता इथे ह्या ज्या डॉटेड लाईनने आपण काय केलेले, ही आकृती पूर्ण तयार करून घेतलेली, म्हणजे हा चौरस तयार करून घेतला आहे. आणि जिथे जिथे ज्या ज्या रेषा अर्ध्या आहेत त्या आपण डॉटेड लाईननी जोडून ते पूर्ण केलेलं आहे. मग आता ही सी डी मग आता ही ईपासून जीपर्यंत ही जर ई जी वाढवली म्हणजे एच एच जी जर केली तर ई काय येतो, त्यांचा मध्यबिंदू येतो. मग डी जी पण किती असणार आहे, दहा, कारण एफ ई दहा आहे म्हणून डी जी पण दहा. मग हे किती सेंटीमीटर जी के तीन सेंटीमीटर असणार आहे. मग आपल्याला काय करायचं आहे की आता आपल्याला इथे ह्या सगळ्या आकृतीवरनं आपल्याला एक आकृती मिळालेली, ती मिळालेली आहे काटकोन त्रिकोणाची आकृती. तो कोणता, ए एच ई हा काटकोन त्रिकोण आपल्याला मिळाला. आता त्यातल्या दोन बाजू तर आपल्याला समजल्या की त्या किती सेंटीमीटरच्या आहेत त्या, म्हणजे एच ई कळाली आणि ए एच कळाली आपल्याला, कारण ही सी के समांतर ए बी आहे. मग ही जर इथे दहा आहे, इथे दहा आहे, तर हे झाले वीस. मग हे पुढचं हे जे अंतर आहे ते किती असणार आहे, तीन सेंटीमीटरचं, ते आपण इथे लिहून घेतलं. मग त्यामध्ये आपण ह्या काटकोन त्रिकोणात आता काय करणार आहोत की पायथागोरसच्या प्रमेयाचा वापर करून आपण ह्या ए ईची लांबी काढणार आहोत आणि ती आपण इथे काढलेली आहे. मग आपल्याला त्यानुसार आपल्याला एची लांबी किती मिळालेली आहे, पाच, पाच सेंटीमीटर, म्हणजे याचा पर्याय क्रमांक आहे तीन. आता पुढचा बारा क्रमांकाचा प्रश्न बघा काय आहे. काटकोन त्रिकोण पी क्यू आरमध्ये एक्स बरोबर आठ असेल तर कर्ण पी आरची लांबी किती. आता इथे काटकोन त्रिकोण पी क्यू आर दिलेला आहे, त्याचा कर्ण आपल्याला त्यांनी सांगितलेला आहे दोन एक्स अधिक एक. एक्सची ला पी क्यू हा जो एक्स दिलेला आहे तर त्याच्याबरोबर त्याचं माप किती दिलं आहे, आठ, आणि हा क्यू आर किती सांगितले आपल्याला, दोन एक्स वजा एक. मग इथे आपण काय करणार आहोत, एक्स बरोबर आठ घेऊन ह्या दोन एक्स अधिक एक आणि दोन एक्स वजा एकमध्ये आठची म्हणजे एक्सच्या जागी आठची किंमत ठेवणार आहोत इथे एक्समध्ये आणि उत्तर काढणार आहोत. मग आता इथे आपल्याला तसं केल्यावरती उत्तर काय मिळतं, पी आर बरोबर सतरा आणि क्यू आर बरोबर पंधरा. तर मग आता इथे आपल्या पर्यायांमध्ये सतरा सेंटीमीटर उत्तर दिलेलं आहे, म्हणजेच पी आर बरोबर सतरा हे आपले उत्तर आलेलं आहे. याचा पर्याय क्रमांक आहे तीन. आता प्रश्न क्रमांक तेरा बघा काय आहे. एका काटकोन त्रिकोणाच्या काटकोन करणाऱ्या बाजू अनुक्रमे सहा सेंटीमीटर व आठ सेंटीमीटर आहेत. जर कर्णाची लांबी पन्नास असेल तर एक्स बरोबर किती. मग आता इथे आपण तोच पायथागोरसच्या प्रमेयाचा वापर करणार आहोत आणि त्यामध्ये ह्या दिलेल्या किमती ज्या आहेत सहा एक्स, आठ एक्स आणि पन्नास अशा ठेवून आपण त्याचं उत्तर सोडवणार, प्रश्न सोडवणार आहोत. त्याच्यामुळे आपल्याला एक्स बरोबर पाच हे उत्तर मिळतं, म्हणजे त्याचा पर्याय क्रमांक आहे चार, पाच सेंटीमीटर. तिथं प्रश्न क्रमांक चौदा बघा काय आहे. काटकोन त्रिकोण ए बी सीमध्ये मापकोन सी बरोबर साठ अंश, बी सी बरोबर सात सेंटीमीटर, तर ए सीची लांबी किती, म्हणजे कर्णाची लांबी त्यांनी आपल्याला विचारलेली आहे. हा त्रिकोण आहे ए बी सी.
हा काटकोन त्रिकोण आहे, म्हणजे बी हा काटकोन त्रिकोण आहे, म्हणजे त्याचं माप आहे नव्वद. म्हणजे हा काय झाला? तीस साठ नव्वदचा त्रिकोण झाला. बी सीचे माप दिले त्यांनी सात. मग आता इथे बी आपण जर तीस साठ नव्वद कोणाच्या प्रमेय अंशाच्या कोणाच्या प्रमेयाचं जर प्रमेय बघितलं त्रिकोणाचं, तर त्यामध्ये आपल्याला असं माहिती आहे की तीस अंश कोणासमोरील बाजू ही काय असते? कर्णाच्या निम्मी असते. म्हणजे कर्ण जेवढा आहे त्याच्या निम्मी कित काय असते? तीस अंश समोरील कोणारी बाजू असते. मग आता इथे त्यांनी बी सी आपल्याला ही काय दिले? सात सेंटीमीटर, आणि ती कुणाच्या समोरची बाजू आहे? तर तीस अंश कोणाच्या समोरची बाजू आहे. मग ही कर्णाच्या निम्मी जर असेल तर कर्ण किती असते? ही जर सात असेल तर कर्ण किती असणार आहे? चौदा सेंटीमीटर. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे चौदा सेंटीमीटर, पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक पंधरा बघा. एका काटकोन त्रिकोणाच्या बाजूंची लांबी अनुक्रमे सात, एक्स आणि पंचवीस आहेत, तर एक्सची किंमत किती? मग आता इथे आपल्याला काय करायचं आहे? पायथागोरसचे प्रमेय वापरायचं आहे आणि उत्तर काढायचं आहे. त्यानुसार आपण हे प्रश्न सोडवला आणि एक्स बरोबर चोवीस हे उत्तर आपल्याला मिळालं. म्हणजे इथे पर्याय क्रमांक आहे या प्रश्नाचा तीन.